नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. मुंबई. राज्यातील सनदी IAS अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा सिलसिला सुरूच असून आताही गेल्याच आठवड्यात 7 अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश निघाले होते. त्यामध्ये डॉक्टर अशोक करंजकर यांची उर्वरित महाराष्ट्र वैधानिक विकास मंडळ सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली, तर संजय कोलते यांची मुंबईतील शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 5 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून योगेश कुंभेजकर यांना वाशिमच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. श्री तुकाराम मुंढे यांची दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून बदली झाल्यानंतर रिक्त झालेल्या असंघटित कामगार विकास आयुक्तपदी काही दिवसांपूर्वी सुशील खोडवेकर यांची नियुक्ती करण्यात आली. आज आणखी 5 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश निघाले आहेत. त्यामध्ये वाशिम, अकोला आणि परभणीच्या जिल्हाधिकारी पदावर नव्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अनुक्रमे योगेश कुंभेजकर, वर्षा मीना आणि संजय चव्हाण यांची जिल्हाधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीज अकोलाच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून भुवनेश्वरी एस नियुक्ती करण्यात आली. तसेच 2 रघुनाथ गावडे यांची मुंबईच्या अतिरिक्त मुद्रांक शुल्क नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या. 1. योगेश कुंभेजकर यांची वाशिमचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 2. रघुनाथ गावडे यांची मुंबईच्या अतिरिक्त मुद्रांक शुल्क नियंत्रक म्हणून नियुक्ती. 3. संजय चव्हाण यांची परभणीच्या जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती. 4. भुवनेश्वरी एस यांची महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीज अकोलाच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती. 5. वर्षा मीना यांची अकोलाच्या जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती. जिल्ह्यात आरोग्य व शिक्षणाकडे विशेष लक्ष देणार असून जिल्ह्यातील प्राधान्यक्रम लक्षात घेऊन कामे करणार असल्याचे सांगण्यात आले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.